रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. तुमचं नाव आणि गाव सांगा. परिचय.
सुभाष भीमराव चव्हाण.
बरं बरं
राहणार पानगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुमच्या गावला ही जी दिंडी येते मुंडगावची गजानन महाराजांच्या पादुका, तर याला किती वर्ष आलेत?
15 वर्ष झालं. 15 वर्षाच्या.
हा, तशी दिंडी हे 21 वर्षापासून निघाली. आता 2003ला मग या दिंडीला म्हणजे प्रारंभ झाला मुंडगाव ते पंढरपूर. तर 15 वर्षापासून आपल्या घरी तुम्ही अन्नदान करता.
हो, अन्नदान करताना.
तर ही दिंडी जेव्हा तुमच्या घरी येणार असं तुम्हाला निरोप भेटतो तेव्हा काय वाटते?
आनंद वाटतो चांगला.
बरं. आणि जेव्हा वारकरी तुमच्या घरी आलेले आहेत आणि वारकरी आता भोजन करतात, अन्न तुमच्या घरचं सेवन करतात, तेव्हा तुम्हाला काय वाटते?
चांगलं वाटतंय, बरं वाटतंय.
बरं बरं. दिंडी आली तेव्हा आनंद वाटतो.
हो.
आणि दिंडी आपल्या घरून जात असताना
जरा थोडं हे वाटतं ना.
हा.
हा, जाताना.
जशी कशा प्रकारे?
आता ते जरा थोडं आनंद वेगळाच आहे.
हा.
हा, हा.
जशी लेक सार होती तशी.
आता आल्यावर जरा एक हे वाटतं.
हा.
चालल्यापासून जरा थोडं वेगळंच वाटतं.
बरं, तुमच्याकडे ही जी आहे म्हणजे दिंडी तुम्ही जेवू घालता, तर तुम्हाला यापासून काही अनुभव अनुभूती अशी काही आली का?
आहे, चांगलं आहे सगळं. व्यवस्थित आहे, पहिल्यापेक्षा जरा आनंदात चाललंय सगळं.
बरं बरं. सगळं व्यवस्थित आहे.
हो.
हा. तुमचं नाव सांगा आधी.
राजश्री सुभाष चव्हाण, राहणार पानगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तर तुमच्या गावाला दिंडी आल्यानंतर, तुमच्या घरी दिंडी आल्यानंतर हे संत गजानन महाराजांच्या पादुका आहेत ना, ह्या पादुका प्रत्यक्ष गजानन बाबांनी दिलेल्या पादुका आहेत.
हो.
ह्या पादुका तुमच्याकडे आल्या आणि तुमच्याकडे तुम्ही त्या पादुकांना बघत असताना काय वाटते?
म्हणजे खूप आनंद वाटते की देव स्वतःहून आपल्या घरी आलेले, तर त्याचा अनुभव एक सांगणं एक वेगळ्या शब्दातच आहे.
तर तुमच्याकडून असं असं सत्कार्य होत राहावं. तुम्हाला काही कसा अनुभव अनुभूती आली का?
हो, आली ना.
सांगा की जरा, म्हणजे हजारो लाखो लोकांना तुमचा अनुभव कळेल.
म्हणजे खूप अनुभव मोठा आहे. सुरुवातीला आमची परिस्थिती खूप नाजूक होती. जेव्हा आमच्या घरी गजानन महाराजाची दिंडी आली तेव्हापासून खूप आमच्या म्हणजे प्रपंचात आम्हाला सुख समाधान आणि खूप चांगल्या प्रकारे म्हणजे देव आल्यामुळं आम्हाला खूप कुठल्या कमी पडलेलं नाही.
म्हणजे गजानन बाबा तुमच्या दिंडीची व्यवस्था व्यवस्थित लावून ठेवतात असं म्हणा तुम्ही?
हो.
बरं बरं. तरी दिंडी येणार.
कुठल्या गोष्टीचं आम्हाला कुठल्या जेव्हापासून गजानन महाराज आमच्या घरी आले तेव्हापासून आम्हाला कुठल्याही गोष्टीचं कमी नाही बस.
बर बर. तर गजानन बाबा अशी तुमच्यावर अखंड कृपा करतील. तुमचा परिवार, मुलं मुली काय करतात?
आता मुलगी माझी एक BSc nursing करते. एक 12वीला आहे आणि मुलगा ITI कॉलेजला ऍडमिशन घेतलेलं.
त्यांना अध्यात्माची आवड आहे?
हो.
बर बर.
मुलगा माझा 5 वर्ष झाला, आता ही 5वी वारी आहे आळंदी ते पंढरपूर.
बर बर.
पण त्यांना पण असं म्हणजे पूर्ण देवाची आवड आहे.
पखवाज वाजवतो.
बर बर. मृदंग वाजवतो?
हा, मृदंग वाजवतो तो.
बर बर बर. चांगलं आहे, कारण म्हणजे एकदा मनुष्य संसारहीन असला चालेल, काय संसारहीन असला चालेल, पण संस्कारहीन नसावा.
मग आम्ही पण तोच निर्णय घेऊन केलेला आहे. त्याचं एक त्याची म्हणजे असं कमव अशा हेतून आम्ही त्यांना म्हणजे मुलाला त्या परमार्थामध्ये नाही घातलेलं. एक त्याला चांगले संस्कार लागावेत आणि चांगल्या मार्गाला लागावं हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आम्हाला बाकी काही नको.
तुमचा परिवार हा सुखी आहेच आणि संपन्न सुद्धा असणं आवश्यक आहे.
हो. हो.
संस्कार संपन्न महत्वाचा आहे. तर तुमचे संस्कार हे टिकून राहो. तुमच्या अंतकरणामधल्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या भगवंत पूर्ण करो. ची पादुका संस्थान मुंडगावची दिंडी, या दिंडीची व्यवस्था तुम्ही करता भोजनाची, तर गजानन बाबा तुम्हाला म्हणजे बाबाचा आशीर्वाद मिळेल. आणि दिंडीला अन्नदान केल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्रीहरी.
जय श्रीहरी.